हॅलो, आता निघालो विसर्जनासाठी. बाप्पा आणि गौरींचे आज विसर्जन होतील. गोविंदाचा टी शर्ट हा क्रिकेटचे किती घालणार मग? गोविंदाचा घालायचाच ना, सगळ्यांनी घातले तर. हां बघे बघे बघ, इथं पण पब्लिक आहेत. गोविंदा गोविंदा गोविंदा. हा आपल्या बाहेरचा बाप्पा निघालोय. इथून आता हळूहळू पुढे इथं नाचतात. येतो येतो. विसर्जनसाठी निघाले तर सही, जायच्या आधी पण नाचायचं सोडणार नाहीत पब्लिक आपली. चाललो आणि हा माणूस इथं थांबला. काय रे, काय इथं थांबलास काय?
आम्ही इथे फोटो काढायसाठी थांबलोय. व्हिडिओ बनवायचे आम्हाला नाही झालेत, कारण गणपती अजून खूप बाकी आहेत पाठीमागे.
झालेत ना अजून फोटो काढून? व्हिडिओ बनवायचे आहे. कधी बनवशील, कधी टाकतील? हा,
टाकू आता इथून घरी गेलो ना की आम्ही पहिले आंघोळी करून आमची आरती करणार, त्यानंतर आमची खीर खाणार, त्यानंतर
घरी जाऊन आंघोळ नसते करायची, पण फक्त हातपाय धुवायचे असतात.
मोरया रे
हा, घरी जाऊन आंघोळ नसते करायचे, फक्त हातपाय धुवायचे असतात.
हातपाय धुणार. इथं असं इथे उघडी करणार, त्यानंतर आमची पहिली खीर खाणार.
मोरया
खीर खाल्यानंतर आम्ही
अरे खीर नंतर, आरती करून झाल्यानंतर.
आरती केल्यानंतरच बोलू ना शाने, आंघोली करून झाल्यानंतर बोलू ना.
पण आंघोळ नाही करायची ना?
हा, मग नाही करायची.
हा, मग
मला घेऊ नको असं, मारीन माझं.
काय रे?
बोल गणपती बाप्पा मोरया.
अरे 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 अरे.
वाजलं सेल्फी करते बोलते.
चल.
हो दे. मस्त येते.
याडी आहे.
जा ना.
मोरया रे बाप्पा मोरया
मोरया रे बाप्पा.
अमृत काय?
आज नॉनव्हेज पण खाऊ शकत कारण आज मंगळवार आहे,
का? मंगळवार आहे म्हणून. बरोबर आहे, मंगळवार आहे.
त्यामुळे आम्ही आज नॉनव्हेज पण खाऊ शकत नाही.
त्या स्ट्रगल मधून आलेला दिसतोस, चिखलाने पाय माखलेत. हा काय रे अमृत, <laughs> बघ तर इकडं काय लागतो बाबा.
फेमस झालो तर पोरी बोलते ना, एवढा चॉकलेट बॉय कोण आहे?
हा एवढा चॉकलेट बॉय कोण आहे?
बड़ा हरामी हो बेटा।
बापरे, 100% होणार आता तू, 100% होणार. हाय, मग चॉकलेट गर्लला काय सांगशील?
कोण नाही.
हा.
कोण नाही म्हणजे.
ती घातलीस?
पुढे 800 रुपयाची ब्रँड ॲडिडासची टी शर्ट घातली, ओरिजिनल कॉपी पण नाही.
आता काय पोरी ऐकणार आहेत तुला?
हो, मग बॅक साईडने पोरी बघतात ना.
तुला काय बॅक आणि साईड काय फ्रंट साईड, चॉकलेट बॉयस तू बाबा. बघ इकडे बघ, तोंड आता बघून चांगलं आहे. काय फरक आहे का सांग मला, काय फायदा आहे? हा, मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे अजून, पण काय होणार मार्केटमध्ये व्हॅल्यू असून? हा, मार्केटमध्ये व्हॅल्यू असून काय होणार आहे सांग मला मग.
बघा आता आम्हाला काय बरोबर की नाही माया? तुमचा बघा आता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
भावेश.
जाऊ जाऊ दे, जाऊ दे, थोडीशी खाली अजून हवा घेतली.
मार्केटमध्ये कॉम्पिटिशन देतोय आपल्याला व्हिडिओग्राफर, कॉम्पिटिशन देतोय भाई आपल्याला. हा. आता आपल्या बाप्पाचं विसर्जन करून झालेलं आहे. गोविंदाच्या दिवशी पोरं गोविंदा घेऊन थकले नाहीत, म्हणून आता इथे विसर्जन नंतर नदीत पण आपली पोरं थर लावतायत, गोविंदा खेळतायत. हा झाले. आता इकडे मागाशी 3 लावून झाले, आता 4 लावायच्या प्रयत्नात आणि पडले. जमतंय काय होतच कुठं.
आता आम्ही गणपती विसर्जन करून घरी जात आहोत. म्हणजे पोहत
विसर्जन करून पोहत घरी चाललाय पोरगा.
आमची भक्ती अजून खूप लांब आहे, त्यामुळे आम्ही पोहत चाललोय.
मग आता काय पूर्ण पोहत जाणार आहेस?
हो, आता पोहत जातो. तिकडे पाय टेकतात, इकडे पाय नाही टेकत ना, त्यामुळे आम्ही पोहत चाललोय.
अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे.
चालेल तो.
हा हॅलो, आता झालं विसर्जन करून घरी चाललोय. आपला माणूस गारटलाय. हाय कर गोड्या, हाय कर.
हा, घेतोस काय खांद्यावर?
गारटलाय तो खूप जास्त.
ओके.
आता बघू आपले सगळे चाकरमानी लोक बोलतायत.
अरे काल चिकन खालो काय?
गपरे, असं काय बोलायचं नसतं.
हा
आपली पब्लिक बोलतायत आत्ताच निघायला, उद्या जॉबवर जायचं लवकर तर.
चिकनच खाल्ला, खाऊन नाही गप्प बसलो.
पण आता ऍक्च्युली कंटाळा आलाय, आल्यासारखं थोडंसं थांबतो.
चॉपर घालाव ना, चॉपर. छे.
उद्या सकाळी 5च्या ट्रेनला निघायचा विचार करू.
हे रस्त्याला आपण कमी टॅक्स भरलाय, तिकडून चला.
गप्प बस रे.
टॅक्स भरला.
आता मस्त घरी जाऊन आरती करायची, गरम गरम खीर खायची आणि जेवून मस्त झोपून जायचं. उद्या सकाळी 5च्या ट्रेनला निघायचं आहे जॉबवर जायला. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye bye, take care.